लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून नाशिकच्या जागेसाठी रोज नवनवीन नावांची चर्चा सुरू झाल्यानं उमेदवारी नेमकी कोणाला मिळेल हे अद्यापही स्पष्ट झालं नाही. महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असली तरीही दोन दिवसांपूर्वी भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी पक्षाचे नेते विजय चौधरी यांच्याकडे नाशिकची जागा भाजपला मिळावी यासाठी आंदोलन करत मागणी केली. त्यातच आता राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सामील होणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनीही मुंबईच्या बाळा नांदगावकर यांच्या पाठोपाठ नाशिकच्या जागेवरही दावा सांगितला की काय असा सवाल उपस्थित केला जातोय. नव्यानं महायुतीत सामील झालेल्या मनसेनं नाशिकवर दावा सांगितला तर विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची मोठी अडचण निर्माण होईल. मनसेकडून दोन हजार चौदा साली लढलेले डॉक्टर प्रदीप पवार, प्रदेश उपाध्यक्ष रतन कुमार, माजी स्थायी समिती सभापती आणि प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्षानंही शिंदे गटात सामील झालेले हेमंत गोडसे यांना विरोध केल्यानं हेमंत गोडसे यांना सोपी वाटणारी निवडणूक अवघड होताना दिसते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्येही अलबेल नसल्याचं दिवसेंदिवस समोर येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार विजय करंजकर हेच लोकसभेचे उमेदवार असतील अशी चर्चा उबाठा गटातील शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये असली तरीही ऐनवेळी विजय करंजकर यांनाही डावलून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना किंवा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधी पक्षात येऊन नितीन ठाकरे हे देखील उमेदवार असू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार यांच्या दौऱ्यानंतर गोकुळ पिंगळे यांना देखील नाशिक लोकसभेच्या जागेवर निवडणूक लढविण्याची इच्छा आहे. मात्र आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढविणार असल्यानं ही जागा आधी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात यावी असा आग्रह गोकुळ पिंगळे यांनी केलाय. त्यातच मनसे अध्यक्ष ठाकरे, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर यांच्यामार्फत शांतिगिरी महाराज यांनीही शिवसेनेकडून निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यासाठी अनेक पदाधिकाऱ्यांकडे ये जा करून शांतिगिरी महाराजांच्या भक्तांनी तिकिटासाठी प्रयत्न सुरू केलाय. एकूणच महाविकास आघाडी आणि महायुतीच्या इच्छुक उमेदवारांचा आकडा पाहता दिवसेंदिवस या जागेसंदर्भात तिढा वाढत चाललेला दिसतोय. त्यामुळे या जागेचा वाद सोडविण्यासाठी वरिष्ठ पातळीवर महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे, शरद पवार गट, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी, तर महायुतीकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना तारेवरची कसरत करावी लागेल. सद्य परिस्थितीत नाशिक लोकसभेची जागाही ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट यांच्यासाठी खुली असली तरीही ऐनवेळी जागेच्या अदलाबदलीसाठी गळ घातली जाऊ शकते. त्यामुळे सत्ताधारी महायुती असो की महाविकास आघाडी अशा दोन्ही प्रमुख पक्षांमध्ये नाशिकची जागा नेमकी कोणाला द्यायची आणि त्या जागेवर कोणता उमेदवार उभा करायचा असा पेच प्रसंग सर्वच प- प्रमुख पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांसमोर उभा राहिलाय.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.